man mandira gajar bhakticha.
अगं ही वारकरी पांडुरंगाच्या भेटीला चाललेले आहेत. जनाबाईच्या आईवडिलांचं नाव सांगत असताना जनाबाईच्या आईचं नाव होतं दमा आणि जनाबाईच्या वडिलाचं नाव होतं करुंड. दमा आणि करुंड अशी नावं होती. जनाबाईनं सांगितलं, बाबा की वारकरी जर पंढरपूरला पांडुरंगाच्या भेटीला जात असतील तर आपण सुद्धा गेलो पाहिजे. बापाची पंढरपूरची वारीन बापासोबत जनाबाई निघाली. लाडकी लेक होती ना, लेकीचे लाड पुरवायचे असतात. लेकीचे लाड पुरवाय म्हणून जनाबाईचे वडील जनाबाईला घेऊन पंढरपूरला त्या ठिकाणी पोस्त झाले. पंढरपूरला पोस्त झाल्याच्या नंतर जनाबाईनं पांडुरंगाचं दर्शन घेतलं. पांडुरंगाच्या पायावर मिठी मारली. जी पायावर मिठी मारली ती मिठी सोडलीच नाही. जनाबाईचा बाप म्हणत होता, जने चाल आता गावाकडे गेलं पाहिजे ना. जनाबाईनं सांगितलं, नाही बाबा, बाबा आता मला गावाकडे यायचं नाही, मला आता इथंच राहायचं आहे. अगं जने, आपल्याला इथं थांबून जमणार नाही, आपण गरिबाची लेकरू आहे, इथं कोण सांभाळेन तुला? जनाबाईनं गोड उत्तर द्यावं, बाबा सांभाळायची काय गरज आहे, पोशी तो जगाशी एकला तो, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. बाबा सांभाळायची काय गरज आहे, जगाचा मालक सांभाळीन ना मला. ही भावना नेहमी ठेवा. देव आमचा पाठीरा काय असं म्हणायला शिका. ज्याला कुणी नसतं त्याला देव असतं, हे वाक्य लक्षात असू द्या. जनाबाई म्हणत होती, बाबा मला आता गावाकडे यायचं नाही, मी इथेच राहणार आहे बाबा. जनाबाई त्याच मंदिरामध्ये राहत होती. जनाबाई मंदिरामध्ये राहत असताना त्याच मंदिरामध्ये आता नामदेवरायांचं कीर्तन चालायचं. नामदेवराय कीर्तनाला यायचे, नामदेवरायांनी कीर्तन करायचं. गाभाऱ्यामध्ये कीर्तनाला जनाबाई येऊन बसायची. आणि जनाबाई कीर्तनाला येऊन बसल्याच्या नंतर, एके दिवशी नामदेवरायची जनाबाईची भेट झाली. दर्शनाला गेल्याच्या नंतर नामदेवरायांनी विचारलं, बाळ कुठल्या गावची? बाबा गंगाखेडची बाबा मी.
आई वडील गावाकडे गेले. इथं कुठं राहतेस? पांडुरंगाच्या मंदिरात. काय खातेस? देवाच्या गळ्यातल्या तुळशीच्या हाराचे निर्माल्य खाते बाबा. येशील आमच्या घरी? येईल ना बाबा. काम करशील? करील ना बाबा. चाल आमच्या घरी, आमच्या घरी खूप भरपूर माणसं आहेत, चाल. जनाबाई आता नामदेवरायाच्या घरी निघाल्या. जनाबाई नामदेवरायाच्या घरी राहत होत्या आणि जनाबाई नामदेव महाराजांच्या घरी राहत असताना जनाबाईच्या मागं त्या 14 माणसांचं दळण दळण्याचं काम जनाबाईच्या मागं असायचं. जनाबाई दळण दळायच्या आणि ते दळण दळू लागायला जगाचा मालक यायचा. दळण दळत असताना जनाबाई गाणी म्हणायची. किती गोड ओव्या म्हणायची जनाबाई. आम्ही सगळे पुढं म्हणू, आमच्या मागं जनाबाईच्या ओव्या तुम्ही मागं म्हणायच्या.
सुंदर माझे जाते फिरते बहुतेके,
सुंदर
माझे जाते फिरते बहुतेके.
वा, इकडून आवाज येत नाही हो.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर हाती सारा, सासू आणि सासरा दीर तो तिसरा,
धीर तो तिसरा.
ओव्या गाऊ भ्रतारा तू ये बा विठ्ठला,
वा
ओव्या गाऊ भ्रतारा तू ये बा विठ्ठला.
म्हणा
प्रपंच दळण दळिले प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले,
वा
सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. ए सासू पुढे ठेविले तू ये बा विठ्ठला.
म्हणा वाजवा.
तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
जगाचा मालक दळण दळू लागायचा. टाळी टाळी टाळी. ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
पुढचं आम्हाला येत नाही. तरी म्हटले म्हणत्या पुढचे आम्हाला येत नाही. जगाचा मालक जनाबाई सोबत दळण दळण्याकरता यायचा. ऐका.
आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. हे असा कारे विठ्ठला तो माझ्या मुळावर, अरे गावकरी पुजारी मज देती सोळावर. असा कारे विठ्ठला तो माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सोळावर. कुठ गेली तुझी जादूगिरी, कुठ गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा, आळ चोरीचा माझ्यावरी, हो आळ चोरीचा.
ऐक, काय गोड असेल, काय भाग्यवान आहे जनाबाई की देव दळण दळू लागायला येत होता. जनाबाई म्हणायची, पांडुरंग आमुचा पिता, देवानं तसंच म्हणायचं माग पांडू. जनाबाईला विचारलं की जने तुझी शेवटची इच्छा काय? जनाबाईनं सांगितलं, महाराज माझी शेवटची इच्छा एकच आहे की ज्या काळ्यामुळं मला फासाव जाण्याची वेळ येते ना, त्या काळ्याचं तोंड एकदा बघायचं म्हणे, एवढीच इच्छा आहे माझी, दुसरी काहीच इच्छा नाही. जनाबाईला आता देवाच्या समोर नेलं गेलंय. जनाबाई देवाच्या समोर उभी राहिली आणि उभा राहिल्याच्या नंतर देवाच्या मूर्तीकडे जनाबाईने बघितलं. जनाबाईने आता हातातल्या बांगड्या मागं सरल्या आणि जनाबाई देवाकडे हात करून देवाला शिव्या द्यायला सुरुवात केली.
अरे अरे विठ्यामुळ माईच्या कारट्या, तुझी रांडरणकी झाली
अरे अरे विठ्यामुळ माईच्या कारट्या, तुझी रांडरणकी झाली जन्म सावित्री चुडाली.
हे अरे अरे विठ्यामुळ माईच्या कारट्या,
अरे अरे विठ्यामुळ माईच्या कारट्या,
अरे विठ्यामुळ माईच्या कारट्या,
अरे अरे विठ्यामुळ
माईच्या कारट्या, अरे अरे विठ्यामुळ माईच्या कारट्या, तुझी रांडरणकी झाली जन्म चुडाली. अरे अरे विठ्यामुळ माईच्या कारट्या, तुझी रांडरणकी झाली सुळाली.
नीट म्हणा म्हणायचं आहे, असं काय करता? अरे तुझी असं असं काय माझ्याकडे हात करून म्हणता का तुझी रांडरणकी झाली? ते असं म्हणतायत, माझ्याकडे हात करतात तुझी रांडरणकी म्हणजे माझी. अरे विठ्यामुळं माईच्या कारट्या, जनाबाई देवाला शिवाय द्यायची, तुझी रांडरणकी झाली जन्म सावित्री चुडालेली, तुझे गेले मडे तुला पाहुणी काळ रडे. ए विठ्या, जनाबाई देवाला शिव्या देत होती आणि जगाचा मालक विटेवर उभा राहून हसत होता. आणि देव जनाबाईला म्हणत होता, जने काय मस्त शिव्या देतेस ग जने, तू काय मस्त शिव्या येतात जने, तुला अजून दोन चार शिव्या दे जने. काय गोड आहे हो. जनाबाईनं शिव्या दिल्या पण जनाबाईच्या शिव्या सुद्धा abhang झाल्या. आपण शिव्या दिल्या, आपल्या शिव्या ऐकायसारख्या सुद्धा नसतात. बरोबर शिवी देणार, शिवी तर देणार, कळू तर देणार नाहीत, पण बरोबर शेजारणीला देणार. नाव नाही घ्यायचं पण शिवी तर फिट बसली पाहिजे. हा, शिळीव घालून शिव्या देत्यान, कोंबड्याव घालून शिव्या देत्यान, कुत्र्याव घालून शिव्या देत्यान, लय ना शिव्या द्यायच्या. ऐका, जनाबाई त्या ठिकाणी सुळावर नेण्यात आलं आणि जनाबाईनं सुळाकडे बघितलं आणि माझ्या जगाच्या मालकानं त्या ठिकाणी सुळाचं पाणी केलं. आता जनाबाईचा जय जयकार झाला आणि जनाबाई नामदेवरायाच्या घरी दासी म्हणून राहायला लागली. अजून एक वाक्य आहे का, मालक म्हणून राहूच नका, कुठली गोष्ट सेवक म्हणून करा. मालक म्हणून कशाला राहता? मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला इथं जनावराचा बाजार कुठे आहे? जनावराचा बाजार आहे का इथं कुठं? जनावराचा बाजार कुठं भरतो इथं? हळीला, हळीला आहे ना जनावराचा बाजार. तुम्ही सांगा बरं, उदगीरला म्हणा कुठेतरी जनावराचा उदगीर आहे ना, तुम्ही समजा एखाद्या बाजारातून, उदगीरचा बाजार कधी असतो? आपण काही विचार ना अशा करता खाल्ले नाही तर. हा, गुरुवारी जनावराच्या बाजारातून गुरुवारी उदगीरवरून एखादी तुम्ही म्हैस विकत आणली, काय म्हैस विकत आणली. आता मला सांगा, 1 लाख रुपयाची म्हैस विकत आणली, 1 लाख रुपये देऊन म्हैस विकत आणली. आता मला उगाच सरळ उत्तर द्या, लबाड बोलायचं ना तुम्हाला म्हैस शपथ आहे, मला उत्तर द्या. तुम्ही म्हैस विकत आणली, आता मालक कोण झालं? तुम्ही झालात का म्हैस झाली? हा, आपण पैसे दिले म्हणले मालक कोण झालं? हा, आपण, बरोबर आहे, आपण मालक झालो. मग मला सांगा, आता म्हैस तुमचं शेण काढते का तुम्ही म्हशीचं काढता? <laughs> आता शेण काढणारा मालक का सेवक? सेवक. पैसे देऊन आपण सेवक. माणसानं सेवक म्हणून राहायचं, मालक म्हणून कधीच राहायचं नाही. एवढं जरी कळत रे बा. ऐका, जनाबाई नामदेवरायाच्या घरी सेवक म्हणून राहायला लागली. नामदेवराय देवाची भक्ती करायचे, रोजच पंढरपुराच्या मंदिरामध्ये जाऊन बसायचे, भजन करायचे, कीर्तन करायचे. गोनाई मातेनं दामाजी पंतांनी विचार केला, दोघ जण चर्चा करायला लागले की आपला मुलगा असा जर फक्त ध्यानधारणा करत राहिला तर आपला हा व्यापार कोण चालवील, हा प्रपंच कोण करील, आपला व्यवसाय कोण करील. आता एक करा, नामा असा सुधारणार नाही म्हणे, नाम्याचं लग्न करून द्या. बऱ्याच लोकांचा मायबाबाचा गैरसमज असा आहे की लग्न करून दिल्यावर सुधरत असतात, लग्न करून दिल्यावर लांबचे सप्ते घेतात. <laughs> नाही, मी भरत महाराज थोडंच सांगितलं की मी माझ्या चरित्रातच सांगतोय, मला त्यांचं काय करायचंय मी. हा, आणि हे म्हणतात भरत महाराज सांगा, मी त्यांचं सांगणार नाही लग्न झालं म्हणून आपल्याला काय करायचंय. हा, मी चरित्रात असा गैरसमज असतो की लग्न लावून दिलं म्हणजे मुलगा सुधरेल. नामदेवरायाचं लग्न करायचं ठरवलं. त्याच पंढरपुरामध्ये राहणारे गोविंदराव सदावर्ते, नामदेवरायाच्या सासऱ्याचं नाव आहे गोविंदराव सदावर्ते. काय नाव आहे? गोविंदराव सदावर्ते. त्या गोविंदराव सदावर्ते यांची एक सुंदर मुलगी होती, राजेश मुलगी होती, मग तिचं नाव सुद्धा राजाईच होतं, मुलीचं नाव राजाई होतं.
दिसायला चांगली होती, दिसायला सुंदर होती. दामाजी पंताला आणि गोनाई मातेला ती मुलगी पसंत पडली. त्यावेळेला ती मुलगी 8 वर्षाची होती. त्या काळामध्ये लग्न लवकर होत होते. नामदेवाचं आणि राजाईचं लग्न त्या ठिकाणी संपन्न झालं. राजाई आता सासरी आली. गोविंदराव सदावर्तेंना चांगला जावई मिळाला आणि घरदार सुद्धा उत्तम मिळालं, याचा आनंद वाटत होता. लग्न झालं पण नामदेवरायाचा स्वभाव काही गेला नाही. असं म्हणतात की मेल्याशिवाय जित्याची खोड जात नसते, खोडीला औषध नसतं म्हणतात बुवा. खोडीला औषध असतं का? खोडीला औषध नसतं, खोड मेल्याशिवाय जात नाही महाराज. जुना काळ होता, जुन्या काळामध्ये टांगे असायचे, टांगे, बरोबर आहे ना? टांग्यानं देवणीला जायचं, उदगीरला जायचं. एक जणाला सकाळी सकाळी जायचं होतं उदगीरला आणि उदगीरला जायचं असून ते टांग्यावाल्याकडे गेला, म्हणे ए बुवा मला पुण्याला जायचं, उदगीरून सकाळी 8 वाजता गाडी आहे. टांग्यावाल्याकडे गेला, त्याला झोपेतून उठवलं, उठ म्हणे लवकर मला उदगीरला नेऊन सोड, उशीर झाला, इथं 7 वाजले तर 8ला तर गाडी एका तासामध्ये उदगीरला गेलं पाहिजे टांग्यानं. टांग्यावाला गडबडीनं उठला, घोडं सोडलं, टांग्याला झुपलं आणि इथून ती टांगा आपल्या फाट्यापर्यंत कमानीपर्यंत गेला की घोडं थांबलं त्या ठिकाणी. घोडं थांबलं की टांग्यावाल्याच्या लक्षात आलं, टांग्यावाला खाली उतरला, टांग्याच्या समोर गेला, थोडासा नाचला, थोडा डान्स केला, पुन्हा बसला, पुन्हा टांगा चालायला लागला, पुन्हा टांगा येणकीपर्यंत गेला, येणकीपर्यंत गेल्यानंतर पुन्हा घोडं थांबलं, पुन्हा टांग्यावाला खाली उतरला, पुन्हा त्याच्या पुढं नाचला, पुन्हा बसला, पुन्हा गाडी पुढे गेली, बायपासला गेलं टांगा, बायपासला गेलं पुन्हा खाली उतरला, पुन्हा नाचायला लागला. टांग्यातला माणूस म्हणला, लाज वाटते की तुला, माझी गाडी निघून जाईन, 7:45 वाजले तर 10 मिनिटं वेळ आहे आणि तू काय लावले नाटकं हे, टांग्याच्या पुढं नाचतो काय, अरे लवकर नेऊन सोड. ते टांग्यावाला म्हणला, बोलू नकोस, लवकर आलता सकाळी, गडबडीनं उठवलंस मला, गोंधळ झालाय म्हणे, टांग्याचं घोडं घरी राहिलं, हे वरातीचं घोडं नाचल्याशिवाय हलतच नाही म्हणे, जरा नाचल्याशिवाय हे घोडं हलत नाही. खोडीला औषध नसतंय. नामदेवरायची सवय मात्र जात नव्हती, नामदेवरायची भजन करण्याची, कीर्तन करण्याची खोड जात नव्हती. आता दामाजी पंतांनी निर्णय घेतला की नामदेवरायकडे व्यापार द्यायचा. सगळ्या व्यापाऱ्याबरोबर बस कपड्याचा गट्टा घेऊन नामदेवराय सुद्धा आता व्यापार करण्यासाठी निघाले आणि व्यापार करण्याकरता बाजारात गेले. मंगळवेड्याच्या बाजारामध्ये जाऊन बसले, गातुडा असं सोडलं आणि देवाचं भजन करीत नामदेवराय त्या ठिकाणी बसले. सगळ्या व्यापाऱ्याने आपला माल हातोहात संपवला, नामदेवरायचं एकही कपडा विकला नाही. लोक यायचे, नवीन व्यापारी दिसायला लागलाय, भोळाय बिचारा भोळाय म्हणायचे, निघून जायचे. आता यानं डोळे झाकून कुठं व्यापार होत असतो का सांगा?
डोळे झाकून बसायचं. सगळे व्यापारी निघाले, याने गुंडाळलं आणि येही निघाला. वाटेत आल्याच्या नंतर एक शेत होतं आणि त्या शेतामध्ये असं डोंगराचं रान होतं. त्या ठिकाणी हिवाळ्याचे दिवस होते, संध्याकाळचा दिवस होता, थंडी फार पडलेली होती, दोन चार दगड असे पडलेले होते. नामदेवरायचं अंतकरण मृदू कोमल अंतकरण. नामदेवरायाने त्या दगडाकडे बघितलं आणि नामदेवराय म्हणतात, बाबा बाबा धोंडोबा दगडोबा, तुम्हाला कपडे नाहीत का? माझ्याजवळ कपडे आहेत माझ्याजवळ. आणि एक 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 कपडा सगळ्या दगडाली घालून टाकला. काय म्हणता, पैसे नाही म्हणता का? नसू द्या नसू द्या, पुढच्या बाजारी द्या बरं. हा नक्की देसाल ना, एक स्वतःच बोलायचे, नक्की देसाल ना पुढल्या बाजारी? ठीक आहे, बाबाला सांगतो मी उधार दिलाय, बाबांनी सांगितलं तर माल उधार देऊ नको म्हणून, पण पहिल्याच व्यापारामध्ये पहिल्या दिवशी माल एवढा शिल्लक राहिला, काहीतरी धंदा झाला पाहिजे ना म्हणून उधार देतोय. दगडालाच कपडे घातले निघाले. घरी गेले, सगळे कपड्याचा गट्टा संपला. दामाजी पंतांनी विचारलं, वा नामा वा, कशाचे पैसे कशाचं काय? ते धोंडोबा दगडोबा पडले होते बिचारे, त्यांना एक कपडे दिले आणि पुढच्या बाजारी देतो म्हणले, पुढच्या बाजारी पैसे, पुढच्या गुरुवारी सांगितलं बाबा पैसे देतो म्हणून. अरे नामा, असे उदार कपडे द्यायचे नसतात बाबा. बरं त्यांचा काय विश्वास आहे? नाही बाबा, मी रोज बघतो ना त्यांना, जाता येता तिथंच असतात बिचारे, कुठं जात नाहीत येत नाहीत, बिचारे एका जागेवर असतात, बिचारे कुठं जात नाही. बरं असं कर नामा, पुढच्या बाजारी पैसे घेऊन ये, आणि पैसे नाही दिले, अरे उदार माल दिला तर काहीतरी जामीन म्हणून तरी घेऊन यायला पाहिजे ना. नामदेवराय म्हणले पुढच्या बाजारी. दुसऱ्या बाजारी गेले तर त्या शेतातल्या मालकानं सगळे कपडे शेत मालकानं घेऊन गेला होता घरी. नामदेवराय बघितलं, म्हणले अरे आज सुद्धा एवढे कसे तुम्ही खोड करत रे, एक आठवड्यामध्ये एक ड्रेस फाडताय राव, आठवड्याला एक ड्रेस लागतो राव, असं कुठं असतं का राव? आज कपडे देणार म्हणे मी तुम्हाला, पण मागचेही पैसे बाकी आहेत, हेही पैसे बाकी आहेत, लक्षात ठेवा, मी असं सोडणार नाही, जामीन म्हणून काहीतरी घेऊन जाणार. काय म्हणता, ह्या धोंडोबाला घेऊन जा म्हणताय का? बर, एवढा दगड घेतला, डोक्यावर गतवाड्यात बांधला आणि घरी आणला, दगड मोठा, आणि एका रूम मध्ये दगड टाकला आणि कुलूप लावून घेतलं. गोनाईने विचारलं, नामा काय केलंस? आई गप, पैसे देत नाही हा दगड, म्हणून जामीन आणलाय, बाबानं सांगितलं होतं. दामाशेटी घरी आले. दामाजी पण काय रे नामा, माल विकला, जामीन घेऊन आलो बाबा, जामीन कुणाला आणलं? धोंडोबाला घेऊन आलो बाबा. गोनाईला विचारलं, काय म्हणतोय नामा? गोनाई म्हणली, कशाचा जामीन आणि कशाचं काय, पोरग पुरतं बिघडलं आपलं. म्हणले काय झालं? काय झालं म्हणजे, अहो दगड घेऊन आलाय जामीन म्हणून, दगड आहे दगड, हाही दगड आणि तोही दगडच, दगड कुठं जामीन असतो का? दगड बाबा चाला माझ्या मागं, जामीन आणलाय बाबा. हा कळत नाही बाबा, पैसे देत नाही आमचे. कुणाला दम द्यायला लागले?
दगडाला. आता इकडे लक्ष द्या, माझ्याकडं इकडे लक्ष द्या. कुलूप उघडलं आणि ते धोंडोबा म्हणून दगड होता ना, ते दगड ज्या वेळेला बघायला गेले ना, डोळे चमकले, डोळे दिपले गेले. तो दगड दगड नव्हता, तो दगड सोन्याचा होता. बघता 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 सगळ्या परिसरामध्ये बातमी पसरली, सगळीकडे बातमी पसरली, काय सोन्याचा दगड, सोन्याचा दगड. आणि बघता बघता हीच बातमी ज्या शेतातला दगड होता ना, ज्याच्या शेतातला, त्याच्या कानावर गेली. तो पळतच आला, नाम्या माझ्या शेतातला दगड आहे. बघा ना, जोपर्यंत गरिबी असते ना तोपर्यंत कोणी जवळ येत नाही. एखादा गरीब भीक मागत असला आणि तो तुमच्या जवळचा जरी नातलग असला ना, आपण विचारलं कोण आहे तो, <laughs> आमचं लांबून नात आहे, आमचं लांबून नात आहे म्हणे, लांबून, आमच्या आत्याच्या लांबून नात आहे. आणि तोच जर आमदार झाला तर मग लांबून नात असू द्या ना आमदार होऊ द्या, जवळचा पाहुणा आमचा, जवळचा, हा जवळचा पाहुणा, आमच्या आत्याच्या फुईबाईच्या आत्याच्या मुलाच्या मुलीच्या मुलाचा मुलगा. कसं गणित लावायचं आता? आत्याच्या फुईबाईच्या मुलाच्या मुलीचा मुलगा, सांगा कोण झाला? जब चाले मोठा धंदा तव बहीण म्हणे दादा. असंच आहे सगळं समाजात.
जब तक अपने पल्लों में पैसा तब लोग सलाम करे, लोग सलाम करे. हे अपना पैसा निकल गया तो, अपना पैसा निकल गया तो कोई ना मीठा बोले, सब ही पैसों के भाई, दिल का साथी नहीं कोई, सब ही पैसों के भाई, दिल का साथी नहीं कोई, साथी नहीं कोई, साथी नहीं कोई.
सबही.
मन मंदिरा गजर भक्तीचा.